किती तिकीट हा?
एका माणसाचे साठ रुपये, टू व्हीलर पार्किंग पन्नास, फोर व्हीलर पार्किंग एकशे पंच्याण्णव.
बॅग चेक करतायत लोक आणि तिथून परत ह्या गेट गेट समोर आपल्याला झुला, निसर्गात असलेला हा झुला असं आहे. आणि हे फक्त दरवाजे बंद करण्यासाठी इथे एक लाकूड टाकत आहेत. ओके, लाकूड. ओके, या पाण्याच्या टाक्याला जाळ्या लावलेत. हा नमस्कार मित्रांनो, कसं काय? आज आपण आलेलो आहे कर्नाळा किल्ल्यावर, पनवेलपासून थोड्या अंतरावर असलेला कर्नाळा किल्ला. तर मित्रांनो, आपण आता जाऊ वर. ओके, इथं अभयारण्य आहे, कर्नाळ्याचं अभयारण्य, तिथे जाऊ आणि इथून आपल्या ट्रेकला स्टार्ट करू. तर राजधानी ब्लॉगमध्ये तुमचं मित्रांनो स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण जाऊ, तिकीट काढू. कर्नाळा किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे आणि याची उंची एक हजार चारशे चाळीस फूट इतकी आहे आणि हा किल्ला मुंबईपासून सुमारे अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. तसेच पुणेपासून एकशे एकोणीस किलोमीटर अंतरावर आहे आणि याचे जवळचे स्टेशन म्हणजे पनवेल आहे आणि पनवेलपासून याचे अंतर बारा किलोमीटर इतके आहे. पनवेलपासून दर एक तासाला एस टी किंवा बस आहेत. अभयारण्य इथं आपल्याला तिकीट काढायला लागणार. तिकीट काढू, नंतर जाऊ वर. तर मित्रांनो, आपण तिकीट काढू इथे. किती तिकीट हा?
एका माणसाचे साठ रुपये, टू व्हीलर पार्किंग पन्नास, फोर व्हीलर पार्किंग एकशे पंच्याण्णव.
नाही, आम्ही बसनं आलो.
कॅमेऱ्याचे एकशे पंच्याण्णव.
कॅमेराचे हो. तर मित्रांनो, इथं आपण आता आपली बॅग चेक करू आणि नंतर जाऊ समोर. ओके, इथं अशी बॅग. तिथून समोर आल्यावर आपल्याला बाजूला आपल्यापाशी असणारे सामान चेक करतात, त्यानंतर आपल्याला गडावर सोडतात. ठीक आहे, इथं बॅग चेक करू.
काय नाही, दोन पाण्याच्या बाटल्या, बॉक्स बॉक्स आहे, कॅमेराचा बॉक्स आहे.
स्पीकर वगैरे काही नाही ना?
काय नाही.
दोघं आहे तुम्ही आल्यावर
हो हां
आल्यावर बॉटल दाखव.
हां ठीक आहे. त्याला का ऑनलाईन कॅशमुळे. ओके,
बॅग चेक झाल्यानंतर तेथून आपल्याला मेन गेटपासून आत सोडतात.
आत चला तर मित्रांनो जाऊ आत. चेकिंग वगैरे खट होते, प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे कोण वर घेऊन जाऊ शकत नाही. ठीक आहे. तर मित्रांनो परत आपण एकदा नवीन ट्रेकला आलोय. आपल्यासोबत परत एकदा आपला प्रवीण मित्र आहे. ठीक आहे, तर आता जाऊ.
मेन गेटपासून आत आल्यावर आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूला बंदरं पाहायला मिळतील. यातल्या एकाने माझ्यावर अटॅक करण्याचा प्रयत्न केला.
ये ये अंगावर येते, अंगावर. इथं वानरं भरपूर आहे तिथे. हे असा फर्स्ट लुक आहे जाताना वर. ठीक आहे, तर मित्रांनो जाऊ आता आपण वर. इथं आपल्याला मॅप लावून आहे, मॅप बघू. आणि येताना तुम्ही फार तर कॅश घेऊन या, कारण ऑनलाईन ऑनलाईनचे लपडे लय आहे तिथे. ओके, कर्नाळा अभयारण्य नकाशा. ओके, आता
जसं आपण कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी म्हणजे कर्नाळा पक्षी अभयारण्य येथे पोहोचतो.
कर्नाळा किल्ला आजूबाजूचा परिसर विविध पक्ष्यांनी संपन्न आहे आणि या किल्ल्याच्या आजूबाजूस जंगल असल्यामुळे या किल्ल्याला महाराष्ट्र शासनाने त्यास राखीव वनक्षेत्र म्हणून घोषित केलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, जसं आपण खालून मेन गेट सोडून वर आलो तर आपल्याला इथे नाश्त्याची वगैरे सोय आहे इथे. इथून त्याच्याबरोबर साईडला हा आपल्याला ब्रिज पाहायला मिळेल. ओके, हा बघा, हा ब्रिज पाहायला मिळेल. ब्रिजच्या साईडला एक तळ आहे. इथे तुम्ही फोटोशूट वगैरे काढून परत वर तुम्ही कर्नाळा किल्ल्याला जाऊ शकता.
आपण जसं समोर आल्यावर आपल्याला अभयारण्य पाहायला मिळते.
तर मित्रांनो आपण ब्रिजवर आलोय. ओके, हे तलाव आहे. ओके, परंतु बीचच्या समोरून एक वाट गेली आहे. ही वाट कर्नाळा किल्ल्याला न जाता दुसरीकडे कोणी दुसरीकडे कुठेतरी गेलेली आहे. इथे असे लिहून पण आहे. ओके, हे पहा, पर्यटकांना विनंती आहे की या बाजूने कर्नाळा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग नाही. सदरची ही पायवाट फक्त निसर्ग पायवाट. तर आता आपण जाऊ समोर, चला.
तर मित्रांनो, आपण खालून वर चढून आलो. थोडं थोडं जंगलचा पोर्शन होता, म्हणजे म्हणजे जंगलचा पोर्शन आता चालू झाला आहे. पण आपल्याला जाता जाता आपल्याला काय भेटलं बघा, झुला. निसर्गात असलेला हा झुला. ओ ओ आ ओ आ ठीक आहे, चला झुल्याला आता झुलल्यानंतर जाऊ वर. पण असं जाता जाता तुम्हाला असे दगडामध्ये ही सळी सळ सळी अडकलेली पाहायला मिळेल. पावसाळ्यामध्ये ही दगडं वाहून जातात, त्यामुळे यांना सळ्यामध्ये फिट केलं आणि एकदम असं बांधून ठेवलं. ठीक आहे, नवला ट्रेक आपण ट्रॅक स्टार्ट केला आहे. आताच आपला पन्नास टक्के ट्रेक कंप्लीट झाला आहे. ठीक आहे, एकदम सावले, कारण या साईडला डोंगर आहे, डोंगराच्या आडूशानं सावली पडल्या. ठीक आहे, प्रत्येक जागोजागी तुम्हाला हे सळी सळीमध्ये दगडं बांधलेली पाहायला मिळतील. ठीक आहे, आणि हा पोर्शन झाला की तुम्हाला एकदम असा दगडाचा पोर्शन पाहायला मिळेल. ओके, हा पोर्शन पा हा पोर्शन पार करून आपल्याला वर जायचं. ठीक आहे, सावली असल्यामुळे एवढा फारसा दम लागत नाही, पण जास्त करून ट्रेकला येताना सकाळीच या, नऊ नंतर येऊ नका, नाहीतर उन्हाला तुम्ही डिहायड्रेट होऊन जाईल. ठीक आहे, जाऊ आता. बरं, जंगल जंगल एकदम सुकून आहे, जंगलाची हरियाली कमीच आहे. पाऊस पडल्यानंतर या जंगलाची हरियाली डबल होणार. ठीक आहे, प्रत्येक फळांची झाडे इथे तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, चला.
या जंगलात एकशे सत्तेचाळीसपेक्षा जास्त प्रजातीचे पक्षी आढळतात. त्यातले चाळीस ते पंचेचाळीस हे पक्षी बाहेरून आलेले असतात, मध्य आशिया, युरोप आणि सायबेरियातून. थ्रश, फ्लाय कॅचर, भोरट्या, पांढऱ्या पीठचे गिधाडे इत्यादी.
फायनली मित्रांनो, एवढा अफाट कष्टानंतर आपण येऊन पोचलोय अंगठ्याच्या आकारात असलेला कर्नाळा किल्ला. ठीक आहे मित्रांनो, आता आपण चढाई चालू करू कर्ना कर्नाळा गडाची. ठीक आहे, समोर जाताच. ओके, एकदम टॉपला वर आपण आलो या. त्या साईडला आपल्याला कोणता तरी गड दिसून आहे, ते आता मला माहीत नाही, पण मी खाली टाकेल तो कोणता गड आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण थोडे इथले video मुवमेंट कॅप्चर करू वरनं. ठीक आहे, चला. एकदम जंगलाचं म्हणजे सुकून आहे, ग्रीनरी पाक खतम झाले. खालचा व्ह्यू पण दाखवतो. ठीक आहे मित्रांनो, खालचा तुम्ही व्ह्यू पहा. ओके, एकदम दुःख दुःखामुळे तुम्हाला आता काय दिसणार दिसणार नाही समोरचं, पण हा बघा हा हायवे. ओके, आपण तिथे खाली उतरलो, हे तिथून चालत वर ट्रेक करीत आलो इथं वर. ठीक आहे, समोर एक गाव आहे आणि आपला आजचा टार्गेट कर्नाळा किल्ला. आणि आपला भाऊ तिकडे थांबला या आपला इंतजार करत. ठीक आहे, ह्या साईडून पण व्ह्यू बघा तुम्ही, तो एक fort आहे तिकडे. ठीक आहे, चला तर मित्रांनो जाऊ समोर. सकाळी ट्रेकर लोक आली इथं, ती गड उतरून खाली पण गेलीत, जे आता येत आहेत ती वर समोर चाललेत. ठीक आहे, तो बघा वर स्वराज्याचा भगवा फडकताना दिसतोय आपल्याला. आपण एकदा एको येऊन पोचलोय गडाच्या एकदम खालच्या भागा पायथ्याशी.
गडाच्या खाली म्हणजे पायथ्याशी पुरातन कर्नाई देवीचे मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूला दगडी सतीशिळा आहेत.
ओके, ठीक आहे, बघा कर्नाळा देवीचं मंदिर. ठीक आहे, एकदम गडाच्या पायथ्याशीच कर्नाळा देवीचं मंदिर आहे. ठीक आहे, तर आपण जाऊ वर. इथं बसायची पण व्यवस्था आहे, आराम करा, नंतर वर जावा. कर्णावती मंदिर म्हणजे कर्नाळा देवीचं मंदिर. तर थोडा इथं विश्रांती करू आणि जाऊ समोर.
जसं मित्रांनो आपण गडाच्या एकदम पायथ्याशी येऊन पोहोचतो तर हा तुम्हाला अशा रेलिंग्स पाहायला मिळतील. हा रेलिंग्स तुम्हाला गडाच्या एकदम मेन दरवाजापाशी नेऊन सोडतात. ठीक आहे, तर ह्यांना पकडत तुम्ही वर जाऊ शकता. चला जाऊ वर. ठीक आहे, प्रॉपर अशी म्हणजे पायरीसारखे नाहीत, ओबड धोबड धोंड आहेत आणि कुठे कुठं पायऱ्या आहेत. ठीक आहे, हा मेन एंट्रन्स असावा कदाचित. हा सध्या पडक्या अवस्थेत आहे. चला एकदम थोडं अंतर राहिले, आता जाऊन पोहोचू वर गडावर. इथं पण ग्रिल्स आहेत. हा एवढा पॅच आहे तो ग्रिलचा, इथे ग्रिल्स नाहीत. ठीक आहे, आता इथे ग्रिल्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तो राहिला एंट्रन्स, दरवाजा, बुरुज. चला,
या गडाचा इतिहास म्हणजे देवगिरीचे यादव बाराशे अठ्ठेचाळीस ते तेराशे अठरा आणि तुघलक शासन तेराशे अठरा ते तेराशे सत्तेचाळीस यांच्या अंतर्गत सुमारे चौदाशे वर्षापूर्वीचा हा गड बांधला असेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे सत्तरमध्ये हा किल्ला मोगलांकडून जिंकून घेतला. सोळाशे ऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात गेला. त्यानंतर काही काळ मोगलांचा वावर होता. अठराशे अठरामध्ये कर्नल पोर्थरने हा किल्ला जिंकून ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे राज्य स्थापन करेपर्यंत हे गॅरिसन कमांडर अंतरावरच्या आधिपत्याखाली राहिला.
एकदम अशी कडन वाट गेली. एकदम नॉर्मल असा पॅच आहे, एकदम पण रिस्की नाही. ठीक आहे, रेलिंग्सला धरून तुम्ही वर येऊ शकता. चला मित्रांनो, आता आपल्याला असा एक थोडासा पायरीचा पॅच लागेल. हा पॅच कव्हर करून कव्हर करू. थोडा पॅच आहे हा आहे तो. ओके, इथून थोडा अवघड आहे, मग तुम्ही एकदम व्यवस्थित चढला की तुम्हाला वर चढा येत आहे.
रेलिंग्स आहेत साईडला आणि
जसं आपण पायरी चढून वर आल्यावर आपल्याला बुरुज पाहायला मिळेल, पण हा पडक्या अवस्थेत असल्यामुळे याला वन विभागाकडून याच्या मेन दरवाजा येथे लोखंडी अँगल लावले आहेत.
मेन एंट्रन्स सध्या हा पडका या पडक्या अवस्थेत आहे, त्यासाठी याला तार वगैरे नटार वगैरे फिट केलं आहे. ठीक आहे, हा एवढा बुरुज आहे. वरून पाहू, वरून पाहू कसा दिसतोय. ठीक आहे, चल.
नाही, सगळ्यांना घेतल्याशिवाय नाही.
ओके, आता पॅच कंप्लीट करून आपण आलो वर. हा गड, ठीक. हा बघा बुरुज, इथून हा असा व्ह्यू आहे. ठीक, मेन एंट्रन्स, मेन म्हणजे सेकंड मेन एंट्रन्स. ठीक आहे, ठीक आहे. पहिल्या एंट्रन्सपासून हा असा व्ह्यू दिसतोय. ओके, इथून चढून आपण चालू आत. ठीक आहे, हा दरवाजा.
जसा पहिला दरवाजा ज्याला लोखंडी अँगल लावले आहेत तो पार करून आल्यावर आपण येऊन पोचतो दुसऱ्या दरवाजाजवळ. त्या दरवाजाला प्रॉपर असे दरवाजे आहेत. सध्या ते पाच ते सहा महिन्यापूर्वी बसवलेले असेल.
ठीक आहे मित्रांनो, आपण आलोय आता सेकंड महादरवाजापाशी. हे एकदम अशा नुकेले नुकेले एकदम हे आहेत लोखंडाच्या. दरवाजा पण आत्ता सध्या बसवण्यात आलेला आहे, कारण कलर वगैरे याचा नवीन आहे. ओके, हा असा आहे बघा दरवाजा. ओके, असं आहे. आणि हे फक्त दरवाजा बंद करण्यासाठी इथे एक लाकूड टाकत येतं. ओके, लाकूड टाकल्यानंतर हा दरवाजा ओपन होत नव्हता. नंतर काही काळानंतर हे लाकूड काढण्यात आलं असेल. ओके, हा बघा एकदम आतपर्यंत असा हे आहे, गड्डा आहे. लाकूड इकडून काढून ह्यात परत चालू केलं आणि परत असा डोर दरवाजा दरवाजा ओपन करतात. ओके, हा बघ, कडी वगैरे आहे याला. ठीक आहे, जाऊ आता वर. तो पायऱ्या थोड्या पायऱ्या लागतील, त्या पायऱ्या पार करत जायचं जरा समोर. यानंतर आपल्याला थोडंसं मैदान पाहायला मिळेल. ठीक आहे ठीक आहे इथे इथे बुरत. ठीक आहे मित्रांनो, इथे पाहू नॉर्मल इथे मावळ्यांसाठी प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी ही अशी इथे जागा बनवली आहे. ओके, बघू आज जाऊन. ओके ना, आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी असं प्रॉपर बनवलं आहे. ओके, इथून पण दिसत आहेत बघा, खालचे व्ह्यू पण दिसत आहे इथून. हा पूर्ण पूर्ण ह्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी प्रत्येक गड किल्ल्यांवरती, खालच्या भागां पृष्ठभागावरती वगैरे ते नजर ठेवण्यासाठी पॅच बनवलं. ठीक आहे मित्रांनो, जाऊ आता समोर बघू.
जसं आपण खालून मेन दरवाजापासून वर आल्यावर आपल्याला पडक्या अवस्थेत असलेल्या वाड्याचे अवशेष पाहायला मिळतील.
एकदम हा पडला बहुतेक. ठीक आहे, सध्या हे पडक्या अवस्थेत आहेत. ठीक आहे, इथून बाहेर जाऊ, चल समोर बघू.
आपण जसं तुटलेल्या वाड्याचे अवशेष पाहून समोर आल्यावर आपल्याला दोन थंड पाण्याचे टाके पाहायला मिळतील.
जाळ्या लावलेत. ठीक आहे, हे एक पाण्याचं टाका, आत एक आहे, हे एक, हे एक, तिकडे दोन तीन आहेत पण. ठीक आहे, बघू जाऊन बघू. आतमध्ये भरपूर आहे पाण्याचं टाकं. एकदम सर्व असं पडक्या अवस्थेत पडलेलं आहे. इंग्रजांनी वगैरे कब्जा करून हे सर्व पाडण्याचा प्रयत्न केला आहे. ओके, इथे पण दोन स्तंभ आहेत. या स्तंभावर हा पूर्ण असा गुफा आहे. ठीक आहे, आपण आत उतरून पाहू या गुफेमध्ये. इथे पण नीट लावून आपण थोडं खाली. ओके, फायनली मित्रांनो आपण या गुफेतून पोहोचलो. ही पहा अशी गुफा, खालून एकदम व्ह्यू. ठीक आहे, गावातच रविवार असल्यामुळे पब्लिक पण जास्त आहे. ठीक, इकडे पण पाहू, इकडे पण पाण्याची गुफा, जास्त करून गडावर पाण्याची गुफे जास्त आहेत. पाण्याचं टाक, सॉरी पाण्याचं टाक जास्त आहे. ठीक आहे मित्रांनो, ते एक पाण्याचं टाक आहे. हा पॅच असा रिस्की पॅच आहे थोडा, पण तिथे मधमाशा आहेत, त्या चावतील, पण जाऊ मागे. ठीक आहे, एकदम बघा उंच असा किल्ला. हा समोरून पायऱ्या दिलेत खाली उतरण्यासाठी. खाली उतरू, पाहू. ओ भाई साहब क्या व्यू है. हा एकदम गडाचा शेवटचाच पॅच. ठीक, खालून वगैरे आला एवढा टाइम पण लागला नाही, एक दीड तासात तुम्ही वर येऊन जाताय. पनवेलपासून एस टी किंवा बस तुम्हाला भेटेल, तेथून तुम्ही कर्नाळा अभयारण्यापाशी येऊन उतरा. तेथून तिकीट फेअर वगैरे आहे. जर तुमच्यापाशी कॅमेरा असला तर तुमचे एकशे पंच्याण्णव रुपये कॅमेऱ्याचे कट होतात आणि स्वतःचे साठ रुपये कट होतात. तसे आमचे एक कॅमेरा, आम्ही दोघं जण, आमचे एक घेतले तीनशे पंधरा रुपये. ठीक आहे मित्रांनो, अशी तटबंदी तुम्हाला ढासलेली पाहा पाहायला मिळेल, पण या जागी रिलिंग्स लावून आहेत, त्यामुळं अडथळ्याची काही शक्यता नाही. पण ओके, पण थोडं वरून व्ह्यू पाहू.
पूर्ण असा असा व्ह्यू दिसायला. इथं पण आपला बोराचं झाड दिसून आहे, पण याला सध्या बोरा आलेली नाहीत. ठीक आहे, जाऊ एकदम लास्टच्या पोर्शन जवळ.
पूर्वी हा किल्ला बोरघाटांद्वारे होणाऱ्या वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर होत असे.
इथे पण बघा असे थोडे थोडे असे छोटे छोटे पॅच दिलेत. ओके, इथे जरा मोठा आहे पॅच. इथे सध्या तोप लावून असेल पहिल्या काळामध्ये, इथून तोफांचा मारा होत असेल. ठीक आहे मित्रांनो, कोण पण पाहू. ओ भाई साहब, एकदम खाली असं आहे. तर मित्रांनो हा आपला किल्ला पाहून झालाय. हा व्लॉग मित्रांनो तुम्हाला कसा आवडला हे कमेंटद्वारे मला सांगा. आणि हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटू नवीन जागेवर नवीन adventure नवीन कुठेतरी. तब तक टाटा.